परभणी शहरामधील सरफराज नगरात शुक्रवारी एकोणतीस मार्च रोजी काय क्राईस्ट चर्चमध्ये गुड फ्रायडे दिनानिमित्त ख्रिश्चन समाजाला रेव मुकेश कसबे यांनी प्रार्थना दिली आणि समाजाने गुड फ्रायडे दिन साजरा केला असून रेव कसबे यांनी गु- गुड फ्रायडे दिन निमित्त येशू देवावर मार्गदर्शन केले. आजचा दिवस आनंदाचा आहे, सर्व मिळून प्रार्थना करावी, मन शांतीपणे जपावी ही प्रार्थना दिली, असे मत रेव कसबे यांनी मांडले. यावेळी रेव मुकेश कसबे, सचिव डेव्हिड हुमरे, विमालताई मेटे, मिलिंद जाधव, सुशील भाळतिळक, फिलिप भालके, सविता पॉल, नानासाहेब मेटे, प्रेमलता घुले, दिलीप निर्मळ आदी उपस्थित होते. यावेळी ख्रिश्चन समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
म्हणाला, मला तहान लागली आहे, असे तो म्हणतो.
प्रभू येशूच्या पवित्र नावामध्ये सलाम. Praise the Lord. Me Reverend Mukesh Kasbe, Christ Church Parbhani, C N I Church. आज अ, आमच्या चर्चमध्ये गुड फ्रायडे म्हणजेच उत्तम शुक्रवार निमित्त अ, भक्ती होत आहे आणि प्रभू येशू ख्रिस्तानं वधस्तंभावरून उद्गारलेल्या सात शब्दांवर मनन आणि चिंतन होत आहे. प्रभू येशू ख्रिस्तानं वधस्तंभावर जो संदेश दिला त्या संदेशाचं मनन करून ते आपल्या जीवनामध्ये आचरण करण्याचं अ, आम्ही प्रयत्न करतो. आणि प्रभू येशू ख्रिस्त या दिवशी मरण पावला आणि जरी तो मेला परंतु त्यानं मरणावरती विजय मिळ अ, मिळवला. आणि प्रभू येशू ख्रिस्त हा जो मरण पावला परंतु तरीही आम्ही या दिवसाला उत्तम शुक्रवार असं म्हणतो, कारण की संपूर्ण मानव जातीच्या पापांकरिता प्रभू येशू ख्रिस्त अ, मरण पावला आणि तो तिसऱ्या दिवशी पुन्हा पुनरुत्थित झाला. आणि म्हणून आजच्या दिवशी संपूर्ण जगभरामध्ये प्रभू येशू ख्रिस्तानं वधस्तंभावरून उद्गारलेल्या सात शब्दांचं अ, किंवा वाक्यांचं आम्ही मनन आणि चिंतन अ, करत आहोत. आणि म्हणून अ, आजच्या या उत्तम शुक्रवाराबद्दल आपणा सर्वांस हार्दिक शुभेच्छा देतो. देवबाप आपणास आशीर्वाद देतो.